निवडणुकीमध्ये विधानसभा मतदारसंघाचा विचार केला, 261 पाटण, 16 जागा पंचायत समितीच्या, 15 जागा आपण जिंकल्या. स्ट्राईक रेट काढला तर 94% स्ट्राईक रेट. जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट आपला आहे. पाटण तालुक्याचा काढला तर 14 जागा, त्यातल्या 13 आपण जिंकलो, एक फक्त त्याला मिळाली. का हो, आम्ही पण विरोधात होतो, आमच्यावर अशी कधी अवस्था वेळ आली होती का आपल्या पार्टीवर? एकच जागा ना अर्धीच जागा. अहो, म्हावशी मतदारसंघ दादांचा घरचा मतदारसंघ, म्हणजे माझा जसा मुरळी मतदारसंघ, त्या मतदारसंघात लोकल बोर्डाला साहेब अध्यक्ष होते आमचे थोरले, आणि ते सुद्धा मावशीकडे आहे. मंगेश गेला का रे? दादा आलते का नाही 2 दिवस गावात? मोठे दादा त्यांनी भाषण केलं का नाही, माझ्याकडे बघून मतदान करा, काय झालं असेल माझ्याकडनं किंवा आणि दुसऱ्या कोणाकडनं ते लक्षात ठेवू नका. स्वतः माननीय मोठ्या दादांना स्वतःच्या गावात यावं लागलं, गावात सांगावं लागलं की माझी राजकीय सुरुवात मावशी गावात नाही, आता माझ्याकडे बघून मतदान करा. मोठे दादांनी हे सांगितलं की वेळ दादा तुमच्यावर कुणामुळे आली, की दोन कालची पोरं अजून विसरून त्यांची कुठली नाही, ह्या पोरांमुळे तुमच्यावर ही वेळ आली. दादा तुमचा दोष नाही, आम्ही मोठ्या दादांना बिलकुल दोष देणार नाही, पण मोठ्या दादांनी ज्यांच्याकडे नेतृत्व दिलं त्यांच्या पश्चात त्यांचा ह्याच्यामध्ये दोष आहे. तुम्हाला वडिलांची परंपरा, तुमच्या कुटुंबाची परंपरा, तुमच्या वडिलांनी केलेलं काम तुम्हाला पुढे टिकवता आलं नाही, लोकांचा संपर्क तुम्हाला करता आला नाही, लोकांच्या सुखादुखात तुम्हाला जाता आलं नाही. निवडणुका झाल्या, 2-2 वर्ष तुम्ही भागात गेला नाही. अनेक गावात मी गेलो, मी लोकांना विचारलं, 2024 ची निवडणूक झाली, 1.25 वर्ष झालं, बच्चूदादा आणते का? 90% गावातल्या लोकांनी सांगितलं 2-1.5 वर्ष झालं आमच्याकडे आलेलं नाही. म्हणजे तुम्हाला ह्या विधानसभेला माणसं आठवणार की पुन्हा पुढल्या विधानसभेला, या जिल्हा परिषदला माणसं आठवणार की पुन्हा पुढल्या जिल्हा परिषदला. 5 वर्ष मग तुम्हाला मतं दिलेली माणसं कशी आहेत, त्यांना काय अडचण आहे, त्यांची काय सुखदुःख आहे, तुमच्यावर विश्वास ठेवलाय, त्यांनी तुम्हाला मतं दिली, तुमची जबाबदारी आहे. पण दुर्दैवानं ज्यांना निवडणुकीपुरती जनता दिसते, ज्यांना निवडणुकीपुरता कार्यकर्ता दिसतो, ज्यांना निवडणुकीपुरतं ज्यांना गावं वाड्या वस्त्यांची आठवण येते, या अशा प्रवृत्तीमुळं आज एवढी बिकट अवस्था पाटणकर गटाची या विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी झालेली आहे. राजाभाऊ काळेला कदाचित माहित असेल, 2024च्या विधानसभेला पराभव झाला बच्चूदादांचा. ठीक आहे, काय त्यांची चर्चा झाली काय नाही, म्हणजे भाजपमध्ये जाऊया. भाजपमध्ये कशासाठी जाऊया, तर कुठंतरी आपल्याला आधार मिळेल. कोणतरी मंत्री म्हणले तसं पॅकेज, डबल पॅकेज देतो, त्याचा काय समजा प्रसाद मिळाला तर मिळेल. आणि त्याच्या पुढं ते मंत्रिमंडळातले आमचे सहकारी येऊन बोलूनच गेले की म्हणले हितला पालकमंत्री जिल्ह्यातला कोणी जरी असला तरी हितला पालकमंत्री म्हणले आमचा बच्चूदादा आहे. पालकमंत्री राहू द्या म्हणून पंचायत समितीत एक जागा कशी कशी आली, नाहीतर ती सुद्धा आली नसती, म्हणजे काय मग अवस्था झाली असती तुमच्या पालकमंत्री. मला आमच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांच्या बद्दल नाही बोलायचं, कारण शेवटी आम्ही एका मंत्रिमंडळात काम करतो. गणेश नाईक साहेब एवढे सिनियर मंत्री, ढेबवाडीच्या सभेमध्ये मी बोललो, म्हणलं नाईक साहेब तुम्ही सिनियर आहात, मला मंत्रिमंडळामध्ये सिनियर आहात, ज्येष्ठ आहात, ठीक आहे, तुम्ही तुमच्या पक्षाचं धोरण सांगा, मी माझ्या पक्षाचं सांगतो. तुम्ही ज्या उमेदवारांच्या प्रचाराला आलाय त्या उमेदवाराबद्दल सांगा, मी माझ्या उमेदवाराबद्दल सांगतो. पण कुणाचा टांगा पलटी, कुणाचे घोडे फरार, कोण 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 काय बोलतोय, कोण काय बोलतोय. ठीक आहे, आज मी त्यांना काय सांगितलं, तुम्ही कळमावण्याच्या सभेत बोललो, म्हणलं मला कोण पालकमंत्री म्हणलं, कोण आणखीन काय मला म्हणलं, म्हणजे निवडणूक आहे, प्रचार आहे, त्यांची पद्धत वेगळी आहे, माझी पद्धत वेगळी आहे प्रचाराची. मी कामाच्या जोरावर, विकासाच्या जोरावर, संपर्काच्या जोरावर, तालुक्याच्या काही विकास कामांच्या मुद्द्यावरती मी प्रचार करतो. त्यांना करायची असेल माझ्यावर टीका, पण मी सांगितलेलं जनतेला आणि पत्रकारांना सुद्धा की या ज्या मंत्र्यांनी माझ्या मतदारसंघात येऊन माझ्यावरती टीका केली आहे, मी त्याला उत्तर देणार नाही. 9 तारखेला माझ्या मतदारसंघातली जनता निकालात त्याला उत्तर देईल. जे मोठे मोठे नेते इथं येऊन भाषणं करून गेले, बघा जिल्हा परिषदेची अवस्था काय आहे. डीपीचा अजून मगाशी बोलता बोलता बोलले की एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना ही जर एका बाजूला केली आणि भाजप एका बाजूला राहिली, बेरीज कुठं जाते बघा तुम्ही. आती तिथं माती, म्हणजे आती जर जाऊन कुठं केलं तर शेवटी माणसं सुद्धा योग्य संधीची वाट बघत असतात.
योग्य वेळेची वाट बघत असतात. मला त्याच्यावर राजकीय भाष्य करायचे नाही. मी सकाळी माध्यमांना सांगितलं, मला पत्रकारांनी विचारलं, म्हणजे तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये काय करणार? म्हटलं मी रात्री उशीरपर्यंत मतदारसंघात आहे. आज आमची विजय रॅली आहे. उद्या म्हटलं जिल्हा नियोजन डीपीडीसीची बैठक आहे. सगळ्याच पक्षाचे आमदार कदाचित उद्या बैठकीला भेटतील आणि जर काय चर्चा झाली तर म्हटलं बघू, चर्चा करू, आम्ही एकत्र चर्चा करू आणि ठरवू.